नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. खूप सुंदर असं सूर्यनारायण आपले आलेले आहेत. सूर्यदर्शन घ्या सर्वांनी. ओम नमः शिवाय. इकडे बघा, म्हणजे आजूबाजूला ना सर्व गवत वाढलं आहे. गवत म्हणजे रान रान वाढतं ना, ते वाढलं आहे. ते आज म्हटलं साफ करून घेऊया आणि जागा स्वच्छ करून घेऊया, म्हणून मी आता ह्या कामाला सुरुवात केली आहे. बघू शकता किती सुंदर सगळं रान काढलंय. आणि इथे धुतलं ना, त्याच्यामध्ये ते पाणी जमा होतं, म्हणून मी झाडं लावू शकत नाही, इथे पाणी जमा होतं ना म्हणून. आता इथे भाजी, इथे मी माती केली आहे सारखी तोडून त्याला व्यवस्थित केलं आहे आणि बाजूने असे दगड लावणार आहे मिळाले तर. आणि स्वच्छ करून ठेवलं आहे मस्तपैकी, सगळं साफ करून ठेवलं आहे. झाडांच्या खालचं सगळं पाला पाचोळा सगळं साफ करून टाकलं मस्तपैकी. आणि आपले सूर्यदेव आलेले आहेत. मी आता तुम्हाला काल चूल दाखवली, आज तिचं काहीतरी करायला पाहिजे, आज पेटवायची आहे. बघ, सगळं स्वच्छ करून टाकलं अंगण धुवून, बघू शकता सगळं साफ केलं आज. आणि लाईट नाही आहे रात्रीपासून. बघितलं ना, तेवढं साफ करून आता मी बाहेर निघाली. थोडंसं सामान आणायचं, म्हणजे दूध आणायचं आहे. आणि अजून बघू, भूक पण खूप जाम लागली आहे. खूप छान असं सकाळी सकाळी हे ऊन आहे, कोवळं ऊन, खूप बरं वाटतं. थंडी लागते, घरात थंडी लागते. असा आमचा बाहेरचा रोड आहे. इथे पुढे त्या बिल्डिंगच्या खालीच दुकान आहे, जवळच आहे. तर असा बाहेरचा परिसर आहे आमच्या. बाहेर रोडला बाहेर पडल्यानंतर असा परिसर आहे. तर इकडे हिरवगार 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 आहे. बुबू आलेला मागून, त्याला बिस्किट आता गाडी खाली येईल ना, याला नको झालं, त्याला टाकलं इथे, नको झालं. चल तर आता मंडळी दुपारच्या जेवणाची सुरुवात झाली. इथे फरसबी आणि बटाटाची भाजी फोडणीला घातली आहे आणि आता मी वाफेवर शिजवते तिला झाकण ठेवून. तर इकडे मी तिखट डाळ केली आहे. तर इथे मी आता पापड फ्राय करून घेते. पापड फ्राय करून घेते आणि मग बघा बाहेरचं परिसर बघा, गारगार हवा सुटली आहे.
इथे मी ना मिरच्या भरल्या आहेत, खोबरं हळद मीठ टाकून, आणि त्याही मी फ्राय करून घेते. तर मिरच्या इथे माझ्या फ्राय करून झालेल्या आहेत. आता रात्रीची वेळ आहे आणि भुबू आणि जेवतायत. माऊंचं काय चाललंय आणि माऊंचं काय चाललंय, शोधाशोध, काहीतरी शोधतायत दोघंजण. काय शोधतायत काय माहिती. तर इथे मेणबत्ती पेटवली आणि बाहेर बसली आहे. इथे गरम लाईट गेली पण गरम काय होत नाही आहे. तर मंडळी आज माझा काय पुन्हा दुपारनंतर मी शूट केलंच नाही. संध्याकाळी मी काय करणार होती, आज चुलीवरती मी काहीतरी गोड पदार्थ बनवणार असं ठरवलं, पण संध्याकाळपासूनच लाईट गायब झाली. आता जवळजवळ 9 वाजून गेले तरी पण लाईटीचा काय पत्ता नाही. आता काय करणार गोड, आता जेवायचा टायमिंग पण होऊन गेला, त्याच्यामुळे गॅरंटी नाही ते लाईटीची कधी येईल. तर म्हटलं आता काय करावं. तर व्हिडिओ इथे संपवते, आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवड असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.